आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी बी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी बी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत शहरातील चिंचखेड रोडला बालाजी मंदिराच्या जवळ निर्मला आस्था अपार्टमेंटच्या रो हाऊसचे कुलूप तोडून सत्तर हजाराचा मुद्देमाल रविवारी पहाटे चोरीला गेल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की चिंचखेड रोड येथे निर्मला आस्था रो हाऊसमध्ये दीपक वाघ व त्यांचे कुटुंब राहतात. शनिवारी ते आपल्या गावी खेडगाव येथे गेलेले असताना चोरट्यांनी ह्याच संधीचा फायदा घेत घरातील मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून पासष्ट हजाराचे सोने व पाच हजार रोख रक्कम असा एकूण सत्तर हजाराचा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली असून पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास केला जात आहे. उच्चभ्रू वस्तीमध्ये चोऱ्यांचे प्रमाण दिवसेंदिवस पिंपळगाव शहरात वाढत चालले असून नागरिकांनी बाहेरगावी जाताना योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन पिंपळगाव पोलिसांनी केले आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.